अंजलीचा फोन आलता, ती म्हणा तिकडेच बसून राहा, मी येऊ राहिले तुम्हाला भेटायला. तर काय करते काय माहिती भेटायला आल्यावर. आयला हिचं लय डोकं खायचं काम आहे मावाशी.
काय करू राहिले?
काय नाही बसलं ये अंजली.
हम्म.
आता
लई अं, याच्यानं बोलवलं का बरं? घरदार नव्हतं का आपल्याला? एवढं कोपऱ्यानं बोलवलं होतं तुम्ही.
नाही नाही काय होते माहिती का, ऐक ना.
हा हा, काय?
आता तिला मावाली बायको आहे घरात, असं तसं तुला माहिती ना चांगलं.
अहो पण तुम्ही इकडं माझ्याकडे बी येतात ना, घरी यायचं ना, इकडं कुठं रस्त्यानं बोलवलं?
नाही रस्त्याला का ते आपल्याच रानात बसेल इकडं झाडाखाली मस्त व्हायचं का.
हा, मग त्याचा घरी यायचं होतं ना, असं बी तर तुम्ही घरी येतातच ना.
हा येतच यायचं काय बे बरं काय म्हणते बोल बरं.
मग यायचं होतं घरी. काय नाही, पुढचं नियोजन काय बुवा असं?
पुढचं काय नियोजन आहे आपलं, चाललंय चालू द्यायचं असंच अन.
काय
आता काय नियोजन आहे
चाललंय चाललंय नुसतं मजा आजाच का?
मग माझ्या मग दुसरं काय करते? नाही दुसरं काय नाही दुसरं काय करते मला तूच सांग.
तुम्ही बोललेत अहो, तुम्ही जे शब्द दिले ते पूर्ण करा ना.
म्हणजे होणारच आहे ना पूर्ण, मग तो काय काय मी मेलो का लगेच? हा
गडीचा भरोसा नाही तर मेलो का म्हणे.
अच्छा गडीचं काय
तुम्ही नुसतं यायचं, नुसतं मजा आजा करायची, यायचं नुसतं मजा आजा करायची.
बरं काय बरं काय माझ्या आजा केली सांग बरं, काय केली? हा काय केली माझ?
काय मजा आजा केली स्वतःच्या मनाला विचारायचं बाबा, काय मजा आजा केली तर.
हा मग आता मजा आज आता तुलाही माहितीच आहे ना मलाही माहितीच आहे ना, काय आलं तर उकरून काढी राव राव तेच.
तुमच्या पायरे मी ना माझं संसाराचं वाटोळं केलं, नवरा बिवरा दिला सोडून, तुमच्या पायऱ्या सर्व नाच झाला माझावाला.
मी तुला सोडलंय का?
तुमच्या मुळं मी सर्व वाटोळं केलं ना माझ्या घरादाराचं.
हा तो केलं मलाही माहिती, पण मी सोडलं नाही तुला, तुला मी आधारच देतोय ना.
मग तुम्ही हा सोडलं नाही तुम्ही, पण एवढा जो ब- माझा नशिबाचा पूर्ण खेळ खंडोबा झालाय.
आणि मग हम्म.
पण आता ते तुम्ही आहे तर तुम्ही तर पूर्ण तर करा, काय आहे काय नाही.
करेल करेल एवढी काय घाबरली तू?
तुम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि पूर्ण प- पण करते नाही आणि पाळते बी नाही.
बरं काय नेमकं काय करायला पाहिजे मला सांग, सांग काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे सांग लवकर.
काय करायला पाहिजे आता? तुम्ही जे शब्द दिले ते पूर्ण प- करा ना.
हा सांग ना, माझ्या ध्यानात नाही, तू सांग बरं.
तुमच्या ध्यानात नाही आहे?
हम्म.
मग आश्वासन कोणतं दिलं होतं मला? मी आहे तुझ्या पाठीमागं, मी आमकं करतो ढमकं करतो, हा तुला राहायला हे करून देतो, तुला ते करून देतो. काहीच नाही ना हो तुमच्यापासून. एवढ्या सात आठ वर्षापासून तुम्ही नुसतं पाजा खाली नुसतं इस्तेमाल करून घेतला बाई तुम्ही.
हा
मग वापरच केला तुम्ही नुसता फक्त माझा.
कायचा आता तुला काय आता किती वेळेस वापर केला तवाला मी?
गेले आठ सात आठ वर्षापासून चालूच आहे तुमचं आलं, आज न नववं वर्ष लागलं तरी पण काहीच नाही तुमचं आलं.
हा मग तो नेमकी इच्छा काय मला सांग.
तुम्ही घरी येता, मस्त खाता पिता, झोपता झापता, घरी जाता, घरी बायको पोरासोरांना खोटं बोलता.
अरे मग आता माझं काम आहे तेवढं मी करून निघून जातोय, मला काय.
मग रात रात्रभर तुम्ही इकडंच राहता माझ्याकडं, तरी पण तुम्ही खोटं बोलता घरच्यांशी.
आणि मग कोणाशी? अरे मग आता घरच्याशी बोलावंच लागेल. मग आता घरच्याला सांगू का मी तिच्याजवळ जाऊन झोपेल होतो म्हणून? काय बोलत आहे अंजली, जरा नीट बोलत आहे जरा.
खोटंच बोलता ना तुम्ही. मग तुम्ही खोटं का बोलता
मग घरच्याला सांगू का?
घरच्या? तुम्ही तर म्हणता ना माझ्या बायकोला मी सर्व सांगतो बुवा.
माय बायकोला सर्व बाता सांगतो, माय बायकोला सर्व सांगतो.
बरं तुझी इच्छा काय मला एकच सांग बरं. तुझी तुला नाही पाहिजे का मी? आणि दे सोडून विषय, जा दे, तू मनात नाही ना.
असं बोलली का मी? म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे दोघी बाजूनं तुम्ही खेळ खेळताय का माझ्यासोबत?
म्हणजे
दोघी बाजूनं चाल चालताय का?
ये बघ तू ना तापू नको.
म्हणजे दे सोडून असं कसं काय बोलताय?
मग आता तू
आतापर्यंत तुम्ही मला बोलले मी आहे तुझ्या पाठीशी, मी सांभाळ. अरे बाबा तुला सोडायचं राहिला असतं तर मी केव्हाच सोडलं असतं, कशाला तो डिबऱ्याला मायापाशी ठेवला असतं मी?
हा ते बरोबर आहे.
हा एवढ्या जो वर्ष तुला मी मायापाशी ठेवलं, काय म्हणून ठेवलं? जाऊ दे बाई, हाय आपण एकाचाच हात धरलेला आहे. मला धरायचे असते तर मी सतराशे साठ होते मला.
नाही बरोबर,
मग
नाही तुला मी मानितो बरोबर आहे, पण तू माझ्याशिवाय कुठं राहिली नाही ते बरोबर आहे. पण तू इच्छा काय नेमकं मला सांग ना, काय करायला पाहिजे मी तुला?
हम्म. बघा आता बाबा तुम्हाला जे पटल ते, जे पटल जे पटल ते करा.
काय झालं काय नेमकं मागून काय चूक झाली? हां
काय करायचं लेकरा पोरं सोरांना.
बरं ये बघ ये बघ तुला तर मी म्हणत होतो पोरस्वार काय होऊन देणार नाही बरोबर, मग आपण काय पोरस्वार होऊन दिलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता तो आले मला वाटतं मी पाच का चार किरटिंगा केल्या बरोबर, मग आता मी आपण काय ठेवलं नाही.
हम्म. कशाचे पाच का चार गण झाले ते सात आठ.
मग सात आठ झाले मग तो मोजले का?
मग मग
याच माझ्या ध्यानात राहत नाही बा.
ध्यानात राहत नाही तुम्हाला, काय फक्त गिळायचं ध्यानात राहतं.
अरे रात्री काय खाले ते ध्यानात नाही राहत, काय सांगावं.
हम्म. ध्यानात नाही राहत.
तेव्हा ते तवाले किती वखत.
असं कधी कोणाचा तळतळा नाही घ्यावा, तुम्हाला ते सांगते बाबा, माहितीये का? हा.
बरं मी काय आता पहिलेला आहे ना आपल्या पाच पोरे, काय करायचे आपल्याला पोरायशी, आपलं असं चालून द्यायचं व्यवस्थित.
हम्म.
हा तुला मी शेवटपर्यंत प सांभाळणार आहे, घाबरू नको.
असंच चालू द्यायचं. मग
हां
शेवटपर्यंत सांभाळताय दिसतंय ते मला.
आणि मग शेवटला तुला वाटलं सगळं इष्टेक नाव करून जाईल मी, घाबरू नको.
हम्म. राहिलंच काय तुमच्यापाशी बाबा?
आणि मग
हा तुमचं सर्व चाललं गेलं, घर दार सर्व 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 तुमचं नि- निघून गेलं. हा
नाही नाही आहे ना तुला अजून उतारे उतारे पाहिले का तो मावाले? हा
तुमचं सर्वच गेलं ना, अजून काय तुमचं आलं बाकी आहे आता?
आणि मग काच काय नाही उद्या नको करू, सांगेल तेवढं कर.
मग हम्म.
तुला मी शेवटचा आला काय मग मग काय करायचं
काय करू आता? अजून तेच करू का पोरांचा विषय? मग तुमचं काय समजतच नाही मला, तुम्ही काय चावताय, काय बोलताय, काय करताय.
मग? मग काय द्यायला पाहिजे काय तुला सांग ना मला. तुला पोर पाहिजे का?
नको मला ते ते मी तर ते तुम्ही तर ते बी तर बोलणे राहू दे म्हणे माझ्या नावाचं म्हणे.
हां
हा म्हातारपणामध्ये तुम्ही ते बी तर बोलले.
हां बरं मी काय म्हणतो आता असं ऐक, म्हातारपणाला एखादं राहून देऊ आपल्याला, राहू दे, तोही नाव घेणार राहील बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
हां हां तेवढं राहू दे एक मरू दे,
मग तेच करायचं आता, तेच करायचं. मग चला आता घरी चालताय का घरी चालले?
इष्ट्याला वारसदार होईल. हा चल.
घरी चा येत आहे का का तुमच्या घरी चालले?
नाही आता मी माघारी जातो ना, बा बायको का पाहतो ना आता, ती पडली असेल वर तांगड्या करून.
हा चालेल, या जाऊन मग.
हा तिला काय त्या म्हशीला.
मी तोपर्यंत तुम- तुम्हाला खायला बनवून ठेवते. मटण बनवू का?
हा बरं मग आज मटण बनव, येतो संध्याकाळच्याला तिकडे ज हा एखादी बिअर बिअर आणून ठेव मला.
हा ना, हा तेवढंच तेवढंच काम करता तुम्ही.
तुम्ही पेता?
आणि मग
तुम्ही बियर पेत ना का?
काय
तुम्ही नाही पेत ना?
अगं ठेव आता या टायमाला तर आण एका दिवशी.
चला या लवकर मग आले तर.
हा? हा एक बी हा हा हा
हा बाबा सांभाळून जा, मी तुम्हाला सांगते. येताना ना लवकर या, मी जाऊन येते.
बर हा ये मटन बिटन घे.
हा हा चालेल.
हा येतो संध्याकाळच्या.
मासे घेते नाही तर.
बरं मासे घे चल.
हा.
आलं मै झोपली बा मावाली, कवाय पावा का झोपेलच आहे काय काय उठ ना.
काय बाई काय बडबड करत राहता हो जेव्हा तेव्हा.
हा आणि मग उठ, सदा झोपेलाच राहते नसती गाडची.
हा आता झोप लागली होती बर का मला.
खायला चल वाटतं तुला. हा
आता डोळा लागला होता नेमकाच.
हा ना हा हा मा नाही विचार करीत बा, नवरा जेवलाय का नाही जेवलाय आहे ना.
मग हा आता तुम्ही जाता ना तिकडं अंजलीकडे जेवायला.
नाही आता थोडा टाइम जाणार आहे आता संध्याकाळी जेवायला तिनं.
मग तेच म्हटलं आता तिकडनं जेवून येता परत मग आता जेवणार आहे का घरी?
आता म्हटलं आता रोजच जेवतोय तो का म्हटलं मग आता एका डाल तिच्या काही जावा.
हा मग तेच म्हटलं ती खाऊ घालते ना तुम्हाला मटण माश्या, मग आता मी कशाला विचारा.
मटण मासे मटण मासे बा अशी बारी बरी ती तर तुला सांगतो पार बगुला चाटून पुसून खातो मी.
हा का? हा.
<laughs>
अरे लय हसू आलं गड्या. हा हा खूप हसायला येतं.
दोन हा बोट चाटून परत.
तोडून खात नाही ना बोट?
नाही नाही असं डायरेक्ट.
फक्त आ आ
<laughs>
वाघासारखं. वाघ कसा आ- असा नाही करत वाघ, असा करतो.
हा ना हम्म.
हम्म. मग हा.
बरं मग आता मी काय आता मग येतो मी जाऊन तिच्याकडून.
अहो काय घडी घडी तिच्याकडे जाता, घडी घडी तिच्याकडे जाता तुम्ही.
मग आता तिच्याकडे नको जाऊ मग कोणाकडे जाऊ?
हा आणि एखादं जर झालं तिला तर काय करणार आहे तुम्ही? आपली इष्ट सगळी तिच्या नावावर द्यावं लागेल.
अरे पण आता तिला मी सांभाळतो, तिला माहिती आहे किती वर्षापासून तिच्या मावाला, तुला हे माहिती चांगलं बरं आहे ना.
हा मग मला माहिती आहे म्हणून मग मी तुम्हाला सांगते.
अरे उलट ती शहाणी उलट.
हा का?
हा मी तिचे सात आठ किरटिंग केल्या.
सात आठ?
हा काढू काढू टाकले.
बापरे.
हा
मग आता सात आठ बारा का एक डझन करायचे का काय?
जाऊ द्या पण आता शेवटच्या टाळायला म्हणलं काय माहिती का, एखादं तिला नाव घेणं एखादं राहून देतो तिच्याकडं.
हा. म्हणजे होऊ द्या आता मला ते अं, आपल्या पोरांना हे परत एखादा वारीसदार तयार.
अरे मग जाऊ दे, माझं शेवटी तिचा जीव आहेच आहे ना ग, तिला काही अपेक्षा आहे का नाही?
हो
हा आणि मग मी एखादं होतं तिला पण.
मग एवढे का? हा का?
आणि मग
म्हणजे वाटात घाटा करायचा का?
जाऊ दे होऊ दे मग आता काय तर ते दहा वीस वर्षापासून ती माझ संग.
मग सोडणारच नाही बा तुम्ही?
नाही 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 सोडणार नाही, सोडणार नाही.
नाही. अहो सोडू नका पण मग ते कशाला?
अरे तुला खाटा खाटा पाच पाच झाले तुला,
मग म्हणून तर म्हणते ते सावं कशाला आपल्याला?
मग तो काय पाडले का ब्या?
मग नाही पाडले मग काय अं, तिचं सावं घरात आणून ठेवायचं का?
हा अरे पण जाऊ दे ना, मग तिला कोण आधार द्यायला सांग बरं?
हा
हा तिला कोण आधार देईल आपल्याशिवाय?
हा का?
आणि मग
मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
नाही एखादा होऊन देतो तिला.
हा का?
हा
म्हणजे तुमची बा तिच्यापेक्षा तुमचीच पहिले अं, जास्त अं,
अगे पण आता असे बाय किरटिंग करायला सुद्धा किती पैसे लागत या.
हा.
सात आठ किरटिंग केल्या, तिचा जीव राहिला का सांग बरं? पण तिला मी तेच सांगितलं मग म्हटलं आता एखादं होऊ दे म्हणलो, नको डोक्याला ताण घेऊ म्हणलं तू.
हम्म. हम्म.
हा बरं, ती म्हणा तुम्ही म्हणशाल तसं. मग तिनं आज बोलावले संध्याकाळी, मी काय वाट पाहू नको रात्री, मी तिकडेच जेवण तिकडेच झोपल.
हम्म. हा का?
हा
काय करू रे बाबा, आहे का घरात कोणी?
ते अंजली आली काय? काय आली काय?
आली बा
हा आली.
बस बस बस.
बाई, बस तुझंच नाव घेतलं म्हणे, मी अंजलीकडे जाणार आहे जेवायला. मच्छी बिच्छी घेतली म्हणे तिने.
हा मग मटन वगैरे बनवतीये ना.
हा
हा का?
ना मासे बोलली होती, पण मटन आणलं चिकन आणलं का हो?
ते मच्छी मच्छी करताय केव्हाचे.
नाही चिकन आणलं ना हो ताई.
म्हटलं अं, किती प्रेम आहे पाहिलं का?
पा पाहिलं ना.
नाव घेता बंदा हाजीर.
हा याला माहिती आहे प्रेम.
बरं आता मी तुला पाणी बिणी आणू का बाई?
पाणी नकोय मला, पाणी वगैरे नाही घेत मी.
नको? मग काय सरबत देऊ?
तुला चा- तुम्हाला चांगलं माहिती आहे ना ताई, मी पाणी वगैरे घेते का?
ते कोणाच्या घरचं नाही खात पित.
नाही. अहो, कोणाचं कसं आता आप-
नाही बाई, बाबाला लय माहिती आहे बाई माझ्या बाऱ्यामध्ये.
हा
आपलं घर काय आता ती अं,
अगं गज आपलं हे पण नाही, पण ते ते अजून आपल्या घरात कुठं घुसेल का?
बाबाला
काय बोलत तू?
बाबाला
आपण मग आपल्या घरी काय आता काय घालणार आहे का तिला खाऊ आपण?
नाही नाही.
बा आता तुमच्या घरामध्ये इथून तिथून फिरून येते मी.
हा ना मग.
आता आता तू नुसती येते जाते फक्त, मग तू का मुक्कामाला थांबते का?
हा नाही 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 नाही, मुक्कामाला मुक्कामाला तुम्ही थांबता हो माझ्याकडे.
आणि मग मी जातो तो का मुक्कामाला येतो का नाही असं.
हा तुम्ही यांना काही दापा बिपा ठेवता का नाही?
बाई
तुम्ही उठलं का सुटलं तिकडे येता, उठलं का सुटलं तिकडे येता, खाता पिता.
ए अंजली,
अगं जाऊ दे, तुला आधार नाही म्हणून मी तिला पाठवते.
हम्म. हा का?
जगात असं पण कळायला पाहिजे लोकांना का बा बायांना बाई साथ देती एकमेकीला.
हा हा ना
मग आता तुझं आत्मा जे तळतळतो ते मला कळतं ना.
बाई. ताई तुम्ही तुम्ही खरंच बरं का लय चांगले आहे, पण ताई तुम्ही तुम्ही सपोर्ट करतात, तुम्ही नवऱ्याला बी सपोर्ट करतात, मला बी
मग म्हणून मी येऊ देते त्या माणसाला.
नाही तर कोणती बायको नवऱ्याला तुमच्याजवळ
सपोर्ट करतात.
मग
पाठवणार आहे?
नाही नाही नाही, मग तेच ना, मग ताईलाही समजदार आहे बुवा.
हा
ताई तुम्हाला बी हा
हा तिचा आत्मा लय शांत आहे.
हा
तुम्ही लयच खाऊ पिऊ घातलेलं आहे त्यांना.
कारण काय झालं माहिती का अंजली, तिला पाच पोर झाले ना, ती म्हणते आता बाबा तू कुठेही जाय बाबा.
हा हा मग तर हा ना, थकली असेल पार.
हा अहो, तुम्हाला सांगतो
थकायचं जाऊ दे, पण तुला आज मी सहकार्य करते, मदत करते. सगळ्या बाया करणार आहे का?
नाही ताई तुम्ही खरंच, नाही ताई तुम्ही लय खरंच चांगले.
हा माझ्या मनासारखं मन बघ बरं कुठं आहे का एखाद्या बाईचं?
अगं काय झालं
तसं नाही म्हणत ताई मी, पण बा
मग हा हा ना.
म मनीष आहे, तुला मी सांगतो, तो दाकामुळे आहे ना, तुला सांगतो, जवळ तुला माहित नव्हतं तोवर सात आठ किलो टिंक्यावर टाकलं तिच्या.
हा बघ ग बाई.
हा सात आठ किलो टिंक्यावर टाकलं डायरेक्ट.
काय ग?
मग बाबा लय चतुर आहे ताई.
हा ना.
हा हा.
मग बाबा दिसतो तसा नाही आहे.
मला बारा सात आठ काय बारा जरी करून टाकले तर काहीच वाटत नाही.
पण पण
ए बाय अंजली,
<laughs>
अं, बायको एवढी सपोर्ट करते म्हणल्यावर बायको किती नालायक, आंबा बायको किती चांगली बुवा.
अंजली हा असं
काय बाई नालायक म्हणती का?
नाही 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 ताई,
ए नीट बोल.
हा
चांगलं चांगली बुवा
हा
उलट मी सपोर्ट करते ते बाबाला म्हटलं सात आठ काय.
बायको असं. नाही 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 ताई, मी असं म्हणजे ताई म्हणजे किती बाई चांगली आहे बुवा, बाय नवऱ्याला सपोर्ट करते
आणि मग का हो
हा
बा, किती बिनाबरूची म्हणा नाही, म्हणजे
तुम्ही सात आठ म्हणता?
हा
चांगली बाई आहे बुवा असं.
आम्ही तर म्हटलं बारा करा बाबा, एक डझन.
हा ते बाय बायकोचं काही म्हणणं नाही.
बायको लय हुशार आहे तुमची आली, आणि तुम्ही दुप्पटनं बायकोहून हुशार तुम्ही बायांना फसवायच्या बाबतीत.
पाव ते काय म्हणते ऐकलं का?
बरं बरं मी काय म्हणतो, जाऊ दे मनीषा. काय?
नाही असं बोलते म्हणजे बायकांना म- कोणी का ना असं जीव लावता बुवा तुम्ही, बाई असली का तिला असं बोलून चालून.
हा मग पाहिलं ना तुम्ही.
हा तुमच्या रक्तातच आहे बुवा ते.
हा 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 हा
हा घाणपणा.
हा ती एवढं तुम्ही साथ देता, मी साथ देते आणि ती घाणपणा म्हणते तुम्हाला.
नाही अहो चांगलं बोलते, तुमच्या रक्तात चांगलं आहे बा असं, छान आहे
तुमचं लक्ष कुठे आहे?
नाही नाही आमच्या रक्तात असं आहे बा.
बा असं. नाही बाबा नाही, तुम्ही चांगले आहे बाबा, मी तुम्हाला चांगलंच बोलते बाबा, वाईट नाही बोलणार बाबा तुम्हाला.
हा मनीष, आपण कोणाचं वाईट केलं का?
नाही नाही नाही.
वाईट केलं नाही म्हणून तर आज तुला एवढं सांभाळतोय आम्ही.
आम्ही एक भाकर
मग
मग
चार ठिकाणी खातो.
हा बापरे
हा, वाटून वाटून.
आणि एक तीळ घरातला काढला का सात जणाला वाटून देतो.
हा,
बापरे, पाय बायको किती कडबणी बाबा तुझी.
इतकं आम्ही अं, हा कोण
आणि कोणालाच कमी पडू देत नाही का ग? तुला काही कमी पडलं बाकूर विचारू पाक जावा लागलं तेव्हा मी आहे.
हम्म. नाही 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 बाबा, तुम्ही आहे ना बायकोचं सर्व करशाल, कारण की ती बायको आहे.
हा
दुसरी कशी असते, दुसरी फक्त कामापुरती असते.
हा, कामापुरती. हो हा हा
हो तुमचं कसं आहे, तुमचं भागतंय ना, त्या त्या बा- बाईला काय घेणं देणं आहे, हे का नाही?
हा नाही ते- तिचा आता जीव गेलाय आता तिचं काय.
हा तिचं पार तुम्ही खुळा करून टाकला तिला.
हम्म. हा हा कोळकोळा झाला आता.
हा खुळखुळा करून पुरा
हम्म. असा मूड येत नाही, असा मूड मूड येत नाही.
पुरा असा बसा बसा करून ठेवला तिला, है ना?
<laughs> हा आता मी काय ऐक.
अं, पण बाबा एक बोलू का, तुम्ही पार पिकून गळायला आले.
हा
हे माजलपणा फाजलपणा सोडून द्या, काहीतरी चांगलं काम करा.
बरं हे बघ अंजली, तुला एक सांगतो, हे बघ मी तुलाही सोडणार नाही.
हा हम्म हम्म.
का ग मनीषा?
सोडणार कस काय तिला पण नका सोडू ना आता, तिला एवढ्या वर्षापासून वापरता ना तुम्ही तिला.
हा आ- बरोबर आहे ना?
असं हा
ते बाय माझ्या बायकोला मी सोडणार नाही आणि तुलाही सोडणार नाही.
हा हम्म.
जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला कुठलं काही कमी पडणार नाही.
हा
बस. हा हा मग
तसं चालेल ना? हा ताई, तुम्हाला बी चालेल ना?
चालेल बाई, आता आठ दहा वर्षापासून माझा नवरा जर तुझ्याकडे येतो, राहतो, खातो, पितो, झोपतो, उठतो, तेव्हा आता मी काय बोलू?
हा हा समजदार आहे बा ताई.
ह
नाही, माझ्या बायको इतकी समजदार आहे ना तर पंचकृषीत नाही माझ्या
हा हा हा
नाही ग,
बायकोसारखी.
हा ना.
माझ्या नवऱ्याचं जे असतं ना हशावर, अं, म्हणजे चेहऱ्यावर हसू, ते माझ्या असतं.
हम्म.
हा असं.
दिवसभर अं, नवरा इकडं राहतो हा ना माझ्याकडं, रात्रीचा माझ्याकडं राहतो, बायकोला सर्व मंजूर आहे.
हा हा आणि मग पाय बरं.
हा बायको सपोर्ट करते बा तुम्हाला भरपूर.
मग
नाही खरंच बाय बायको खरंच चांगली.
हा ना
अगं तुला आधार नव्हता म्हणून मी सपोर्ट करू दिला,
हा ना.
हा हा.
पण ताई तुम्ही पण नका असं येडवाकडं बोलत जाल मला, मग कायच्या काय नका बोलत जाल
तुला जर आधार असता तर. पा
ए मग आज काय बरं बोलत आहे का मनीषा तू?
मला.
आता मी काय बोलली तिला?
पण मला नका असं काय काय बोलत जा बरं का तुम्ही. तुम्ही अजून लोकांना सांगता
काय
अगं
का हीच बोलती, हीच असं हीच तसं,
अगं मग बोलावं लागतं, लोक मला म्हणता काय ग
पण लोक लोक मला बोलतील ना ताई.
पाव आ लोकांचं तोंड धरावं
नाही नाही बरोबर आहे ना का अंजली, लो- तिला लोक बाया
अहो ही ताई आहे ना लोकांना सांगती.
लागत.
बाया काय बोलायच्या बाया तिला.
मग
हा
का ग मनीषा, तुला काही वाटत नाही का? तुला नवरा ताब्यात नाही धरता आला का?
हा
मला नाव ठेवताना म्हणून
हं? कुशाल
हा
मग ते थोडं बोलावं
कुशाल म्हणा त्या
मग तुम्ही
लागतं.
अंजलीच्या घरी.
मग ताई तुम्ही माझं नाव असं डायरेक्ट नाही सांगायचं ना, अंजली हे करते, अंजली ते करते बुवा.
बघितलं का?
अगं लोकायलाच माहिती झालंय ना तवाल जगाला का अंजली बाबरावचं आहे.
मग आता असं माहिती
हा का?
मग
करू का माझं भाई भाईनच नवरा पाठवला असं करू, असं कसं काय करू?
असं कसं काय म्हणेल बायको कमी पाठी दे माझ्या नवऱ्याला म्हणून काही.
मग बाया काय म्हणतील, काय बाई या बाईमध्ये काय पोर कशी काय झाली हिला, उलट पालट होईल ना बाई.
हा हा असं. मग असं नाही ना का अंजली.
पण ताई माझा जो एवढं पवाडा झालाय, माझ्या संसाराचा पूर्ण नासाडा केलाय तुमच्या नवऱ्याने ताई,
काय नाही पावाडा होईल तो पावाडा गरडितो का रे बा.
बरं का ताई?
काय असं नासाडा केला हो हिचा तुम्ही?
नासड बाई तिचं म्हणणं असं आहे बा, सात आठ वखत किरटिंग केल्या ना मी तिच्या, त्याच्यामुळे तिचं ती मनाला खाती.
हा हा
हा
मग तिला काय म्हणलं एखादं होऊन देऊ आता, आहे की नाही?
असं आहे का? मग सात आठ केल्या ना, बारा करून टाका ना, एक डझनला फायनल.
काय किरटिंग आहे?
हा एक डझन
पाय
अगं तिला एखादं लागत आहे पोरस्वार.
लागत ना
हा
नका आता कशाला पोरसोर
लागायला. आता आपलेच एवढे पाच सांभाळता का तिचं सांभाळणार आहे तुम्ही?
ए
बाबराव काय लय मीटिंग चालली दोघी दोघीला घेऊन?
छे बस ये.
बसा बसा.
हा हा ना,
तू आला वाक. मी म्हणलं गावातल्या लोकांना लगेच माहिती होतं, लोक बरोबर येतात.
हा
पाहिलं मी तिला येताना पाहिलं, म्हटलं रोज बाबूराव जातो ना, आज ही कशी काय इकडे आली बा?
हा बरोबर आहे.
यावं लागतं ना हो, ते बाबा आमच्यावाले जवळचे आहेत ना.
हा हा नाही जवळ मला माहित पडलं ना, मला सांगितलं का वहिनी ना
हा हा का हे पा,
त्या
सहज विषय बोलता बोलता सांगितलं.
आता आपल्याला सांगायची काय गरज आहे?
तो आज चप्पल टाकू का?
लो अहो सांगायची काय गरज आहे? लोकांना माहिती पडतं ना.
अहो मीच विचारलं होतं, मीच विचारलं होतं, म्हणलं तुम्ही काय कायम जातो म्हणलं बाबूराव, जाऊ दे म्हणे ते काय आता शेवटी आता झालं म्हणे, आता काय करता.
तुम्ही घडी घडी जाता तिच्या घराकडे, माहित नाही पडत का? अहो हे घडी घडी जाणार त्यांच्याकडं, लोक बघत नाही का?
हम्म हम्म
ह
बरोबर आहे.
बाबांनी माझं वाटोळ केलं.
मला सांगायची.
अरे
अगं बाई
तुला काय झालं? तुला काय झालं?
आज
तर आता काय रडायला
ए
काय रडायला?
लागली?
ए गोबड तोंडे
हा
या बाबांनी माझं वाटोळ केलं.
चांगलं आहे ना, सगळं मागे पुढे पाहू राहिलं ना.
ए ते का? अरे तू आता बाय बायको समोरच सगळं ते हिला काय झालं आता?
अगं बाई मी आता तुला म्हणते ना, घेऊन जाय बाबाला.
यायला काय रडती?
ए बाई रडू नको, घेऊन जाय.
नको बाई, मी कशाला घेऊन जाऊ ताई.
हो अंजली वहिनी लोक आहे ना फायदे घेऊन सोडून द्या त्या,
हो जा.
हा माहिती का, तरी मी सांभाळून राहील.
तसंच केलं ना हो दादा यांनी माझ्यासोबत.
नाही सांभाळून राहिला ना तो.
अरे मी
अगं सांभाळायला तयार आहे ना आम्ही, मी सपोर्ट करते ना एवढा.
मग
अगं मी सांभाळून राहिले ना.
मला त्या दिवशी वहिनी पण बोलल्या म्हणे, ती जर माझ्या घरात बी येऊन राहील तरी मला अडचण नाही म्हणे.
मग आणि मी मेन
हा
मग
सपोर्ट करते, तू का बरं रडती बाई एवढी?
हा तुला माझी बायको काही म्हणले नाही ना अजून?
मग
हा
आणि मग
चालेल मग की ताई ते म्हणताय ना, मग मग इथे येऊन सर.
मग
नाही पण बाबूराव तू नशिबान आहे बरं का, अशी बायको भेटणं म्हणजे लय भाग्य लागत त्याला.
हा हा अरे दादा खरंच माझ्या बायकोची पुण्य आहे मला.
मग
दुसरी बाई घेऊन येणं आणि राहणं तिच्याजवळ राहणं एवढं सोपं नाही.
मग लय मोठ्या म्हणायची ती.
मग खरंच माझी लक्ष्मी
हो पण तुम्ही तर हे करतात ना हो, काय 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 येऊन जाऊन बोलतात वगैरे, काय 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 भांडतात वगैरे
मग नाही तुम्ही शिवाय भावना का द्यायचं मारलं म्हणे तुम्ही तिला एक दिवस.
कोणाला?
मला वगैरे.
का हो शिवा देता तिला?
मग
ए मग आता बायको झाली नी.
अहो, ती रडत होती त्या दिवशी माझ्याकडे, परवा दिवशी लय लय ठोकलं म्हणे बाबूरावनं, फार आडो पाडो पाडो ठोकलं म्हणे.
हा आणि मग ठोकेल ठोकेल तर काय करेल? नाही नाही ठोकेल तर काय करेल बघ. हा आणि मग
हा पण काय बोलली होती का ती?
पण बायको जरी आहे मी तुमच्या आली, पण असं इज्जत बेइज्जत नाही करायचं. तुम्ही बोलशाल का याला, यांना बोलाल का तुम्ही?
एवढं ठोकत नका जाओ ना तिला.
मग अहो एका दानका दिला ठीक आहे, तू फार आडो पाडो पाडो फार हानते.
का हो एवढं ठोकता का? हा एवढं मारता का?
हा
बरं जा दे आजी लेवा तो रडायचं पोळ आहे ना, मला रडू राहिलो मी आता एवढं पुढं मारणार नाही.
हा
तिचं बाहेर आवाज यायचा बाहेर,
जाऊ दे बाई, मी सांगितलं आता.
बाहेर आवाज यायचा
हा मला ठोकायचं बाहेर आवाजाला बाबूराव म्हणलं एवढं का ठोकू राहिला.
तिनं जोरात गागायची ना.
अहो बांबू घेतला असन, बांबू टाकला असन तिच्या
हम्म बांबूच होता तिला.
बाबा तुम्ही माझं वाटोळ केलंय, तुम्ही काही ना काही फायनल करा माझं वालं बाबा.
पाठीत टाकला होता का?
काय नाही चल तो घरी चल आज. ए मनीषा मी येतो जेवण.
हा
ए मी येतो जेवायचं जेवायचं.
जेवण आहे का? मी बी येतो ना, मला काय काय बनवले
आता तू काल येतो?
मला बनेल काय पण मला मला सांगा ना पहिले.
नाही मी मासे आणले होते त्यांच्यासाठी.
अरे माशीला आवडते मला बाबूराव.
आईला
अगं मग त्या यांनाच घेऊन जाय ना तू, असं करते त्या बाबाला घेऊन चालली.
मग मी काय नाही जेवण करेल फक्त थोडंसं, मी लय नाही लय नाही खात.
नाही नाही त्यांना नाही ना, मी यांना घे
बाई तुझ्यावर
नाही नाही यांच्या बरोबरच
इथे येऊन
विश्वास करावा का नाही?
येतो ना, तुमच्या बरोबरच येतो ना.
मग आता माझा नवरा तुझ्या ताब्यात दिला आणि दुसऱ्या माणसाला घेऊन चालली तू.
नाही नाही मी कशाला घेऊन चालले, आहे ना ते बाबा ते नाही माझ्यासोबत.
नाही हो वहिनी असं थोडीच आहे, मी यांच्या बरोबर जाणार आहे.
नाही नाही याला सांग, तुम्हाला नाही हो, असं विषय सांगते मी दुसऱ्यांचा.
नाही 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 बाबाला सांगते मी, बाबा चला जेवायला.
ए बाबा ए गणपे ए संप्या तू काही येऊ नको बाबा, दिसेल आमचं वाढव होईल बाबा, त्याच्यापेक्षा तू नको येऊ.
ना तोंडाला पाणी सुटलं. हा हा जा दे मग, मी इकडे थांबवतो मग वहिनी जवळ थांबवतो, गप्पा मार थोड्याशा, मग तुम्ही या तोपर्यंत जाऊन.
कुठं? हा तू इकडे बस वाटलं.
हा
तू बस इकडं तुला मनीषा वहिनी जाऊन.
मी काय म्हणते मग,
पाहिलं की आमच्या बाबाला, आपल्या खरंच बाबाला काही वाटत नाही आहे ना.
काय?
आता तुम्ही चालले तर मग या माणसाला म्हणे बसायचं.
हा बघ वहिनी.
तुमचं वय झालंय ना ताई, मग
होय जा. हा मी म्हातारी झाले.
अरे तो हा खोळकोळा झाला तो मा मित्र आहे
मग
मग
गणप्या.
हा
तुम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या बाईला काय करणार आहे ते?
बस.
म्हातारी झाली म्हणून बसायचं.
वहिनी संपतराव भरोसा नाही का?
अरे जाय गप्पा मारील, गप
हा बसा बसा.
हा
गप्पा मारील काय काय.
बरं बसा.
दुसरं काय करतो
त्याला चहा पाणी कर वाटलं तर.
जा तुम्ही जा ना, आम्हाला पण मटणची भाजी घेऊन या जावा.
मी काय म्हणते तुम्हाला, चला जेवण वगैरे करून घेऊ.
हा.
बर का, मटणाची भाजी घेऊन या.
तुम्ही खाता ताई माझ्या घरचं?
तुला नाही चालत पण मला चालतं ना बाई, घेऊन ये.
मी एक काम करतो ना वहिनी, आता हे चालले तिकडे मासे खायला,
हा हा
हा.
मला अर्ध- मला मटण खावशी झालं, मीच येतो अर्धा किलो घेऊन, मग येतो वहिनीकडून भरून.
मी बनू का मग?
बर
बर
हा हा वहिनीच्या हाताला लय चव आहे.
असं करता.
चव आहे. हा माझ्या हाताला लय भारी चव.
येऊ द्या मग, चला मग,
बर तुम्ही बनवा इकडं, मी बनवू तिकडं.
येतो मग मी वहिनी मटण घेऊन हा यांच्या बरोबर जातो.
लवकर या बर का पण,
चला बाबा,
हा हा लवकर येतो.
नाही तर मला दाताचं पाणी गिळत बसावं लागल.
नाही नाही लगेच आलो.
भरपूर काम आहे बाबा आपल्याला.
आता संध्याकाळी संध्याकाळी काय बी घरी येणार नाही.
नाही
आणि दरवाजे बिरवाजे व्यवस्थित लावून झोप.
म्हणजे येणार नाही का तुम्ही?
नाही नाही, फोन कर.
तिकडेच झोपतो ना मग आता ते, माझ्याकडेच झोपेल ना मग आता.
आता तिकडेच अंजलिका झोपेल ना आता.
अगं बाई पण रोज रोज नको ना झोपू त्या बाबाला तिकडं, दोन दिवस इकडं पण झोपू द्या जाय ना.
पण ताई बाबा आहे ना, बाबा तुमच्या तुमच्याकडेच राहतो रात्रंदिवस रात्रंदिवस.
जाऊ दे ना आजची दिवस वहिनी.
पाहिलं का हा माणूस बी बाहेरचं, जाऊ दे ना वहिनी.
बरं आहे जाऊ दे.
जाऊ दे तिचं
तुम्हाला आहे ना घरामध्ये फॅमिली ना घरामध्ये, मग झोपा ना मग.
पोर आहे आपले मोठाले.
अगं हो बाई पण दोन दिवस तुझ्याकडे झोपला तर दोन दिवस माझ्याकडे पाठव ना.
अहो ताई तुम्ही एकच गोधडीत झोपतात आणि आम्ही वेगवेगळ्या गोधडीत झोपतो.
हा आणि तू काय वेगळ्या वेगळ्या गोदाड्यात झोपती काय?
ती बिचारी एकटी झोपती.
आ आज वेगळ्या गोदाड्यात नका झोपू, एका गोदाडीत झोपा.
मी वेगळ्या, मी तर एकटी झोपते, दररोज एकटी झोपते मी
तू नको शिकू मग,
आता मी सांगते ना त्यांना.
तू नको शिकू आम्हाला.
ताई.
हा
ए उठे जनावर, उठ चल चल.
पाहिलं का लगे हसायला आलं.
वहिनी येतो येतो मग मी बी मटण घेऊन.
हा हा लवकर या नाही तर बसावं लागेल मला चूल फुकत कवर. गेले आता मस्त मजा करतात आता, हे खातात पितात मटण माशा, आणि मी आहे इथं वाट बघत बसते बाबाची, आता येईन मग येईन. काय करावं आता काय माहिती. जाऊ दे मरू दे बाई, मी पण आता झोपून घेते. अरे बापरे, कोणी येऊ नाही येऊ, जाऊ दे, झोप पडून घेते मी आता.